पारनेर मतदारसंघात राणीताई लंकेंचा पराभव शक्य? महाविकास आघाडीकडून इच्छुक असणारे संदेश कारले ऐनवेळी काय करतील? सुजित झावरे पाटील हे देखील महायुतीकडून इच्छुक. संदेश कारले व सुजित झावरे पाटील यांचा चेहरा लंकेंना कसा ठरू शकतो त्रासदायक? पाहूयात सविस्तर. विधानसभा निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात. लवकरच सर्व पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतील. महाविकास आघाडी व महायुती या दोनही आघाडी युतीत रस्सीखेच दिसणार आहे. याचं कारण म्हणजे इच्छुकांची भरमसाठ मोठी संख्या. आता पारनेर मतदारसंघाचा जर विचार केला तर इथे महायुतीकडून जितकी रस्सीखेच आहे तितकीच महाविकास आघाडीकडूनही राहील. आता सध्याच्या गणितानुसार महायुतीकडून 5 तर महाविकास आघाडीकडून तिघे इच्छुक उमेदवार येथे असतील असं चित्र आहे. महाविकास आघाडीचा विचार जर केला तर येथे शरद पवार गटाचा दावा राहील असं दिसतंय. येथे शरद पवार गटाकडून राणीताई लंके यांचंच नाव सध्या चर्चा आहे. पण राणीताई लंके यांचा विजय खरोखर सोपा आहे का? आता असा प्रश्न पडायचं कारण म्हणजे पारनेर मतदारसंघातील अचानक समोर आलेले दोन चेहरे. यातील एक चेहरा लोकसभेला निलेश लंके यांच्यासोबत होता तर दुसरा विरोधात. ही नावं म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले व दुसरं नाव म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य सुजित झावरे पाटील. राणीताई लंके यांचा विजय अवघड आहे का? संदेश कारले यांचे बंड, सुजित झावरे पाटील यांचे परफेक्ट प्लॅनिंग लंके यांना जड जाईल का? कारले झावरे नेमके काय करू शकतात याचाच हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. मित्रांनो, पारनेर मतदारसंघामध्ये निलेश लंके हे आमदार होते. लोकसभेला त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला व त्यानंतर ते Ahmednagar लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून उभे राहिले व निवडून आले. त्यामुळे आता पारनेरमध्ये खासदार निलेश लंके यांचे निर्विवाद वर्चस्व आहे असे म्हटले जाते आणि ते नाकारण्यातही काही तथ्य नाही. परंतु विधानसभेला राणीताई लंके यांचे नाव समोर आले असले तरी ही फाईट नक्कीच सोपी नाही. याचं कारण म्हणजे या मतदारसंघातून शिवसेनेकडून माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले हे ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. आता नगर तालुक्याचा विचार जर केला तर ज्येष्ठ नेते शशिकांत गाडेसर, संदेश कारले, कारले यांचे निकटवर्ती असणारे बाळासाहेब हराळ यांचे मोठे वलय आहे. हे सगळे लोकसभेला लंके यांच्या पाठीशी होते. त्याचा फायदा नक्कीच खासदार निलेश लंके यांना मताधिक्य मिळवून देण्यात झाला. तसेच पारनेरमध्ये देखील शिवसैनिकांचे एक शिक्की मतदान आहे. तसंच लंके यांना लोकसभेला प्रामाणिक मदत केली, त्यामुळे लंके हे देखील त्यांचं काम करतील.
म्हणजे विजय सोपा आहे असं त्यांचं गणित आहे. परंतु जर त्यांना महाविकास आघाडीकडून डावलण्यात आलं, तिकीट नाही दिलं तर ते पारनेरमध्ये बंडखोरी करत विशाल पाटील यांच्यासारखे अपक्ष उभे राहू शकतात अशीही शक्यता आहे. किंवा संधी मिळालीच तर अजित पवार गट किंवा शिंदेची शिवसेना या पक्षाशीही ते चाचपणी करतील अशी चर्चा आहे. परंतु त्यांच्यातील कट्टर शिवसैनिक पाहता, एकनिष्ठता पाहता ते इतर पक्षात जाण्यापेक्षा अपक्ष उभे राहतील किंवा शिंदे गटाकडून उभे राहण्याची शक्यता जास्त वाटते. आता जर असं झालं आणि राणी लंके व संदेश कारले यांच्यात जर फाईट झाली तर मात्र ही फाईट अत्यंत टाईट फाईट होईल. याचं कारण म्हणजे नगर तालुक्याचा विचार जर केला तर ज्येष्ठ नेते शशिकांत गाडेसर, संदेश कारले, कारले यांचे निकटवर्तीय बाळासाहेब हराळ यांचं मोठं वलय आहे. तसंच पारनेरमध्ये देखील शिवसैनिकांचं एक शिक्की मतदान आहे. आता हे सगळं ऐनवेळी कारले यांच्या पाठीशी उभा राहू शकतं. तसंच घोसपुरी पाणी योजना जी आहे तर या पाणी योजनेमध्ये संदेश कारले यांनी दिलेलं मोठं योगदान असेल किंवा झेडपी सदस्य असताना त्यांनी जे काही विकास कामं केली आहेत ते विकास कामं असतील, मग त्यानंतर त्यांचा अत्यंत नम्र स्वभाव, तसंच 24 तास जनतेला उपलब्ध असणारा नेता अशी त्यांची जी काही छबी आहे त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल. तसंच जनतेमध्ये एक कट्टर व एक निष्ठ असणाऱ्या शिवसैनिकावर म्हणजेच कारले यांच्यावर अन्याय झाला आहे अशा पद्धतीची जर त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली तर या सहानुभूतीच्या लाटेचाही फायदा त्यांना होणार हे नक्की. तसेच ऐनवेळी लंके यांना पराभूत करण्यासाठी कारले यांना कर्डिले व विखे हे देखील आपापल्या पद्धतीने मदत करू शकतात हे देखील नाकारून चालणार नाही किंवा तशी चर्चा आहे. तसंच निलेश लंके यांच्या पाठीशी लोकसभेला शिवसैनिकांची ताकद होती, त्यामुळे त्यांना पारनेरमध्ये मताधिक्य मिळवण्यात मदत झाली हे देखील वास्तव आहे. आता ते मतदार संदेश कारले यांच्या पाठीशी उभे राहतील हे नाकारता येणार. म्हणजेच मागील विधानसभेला निलेश लंके यांच्या पाठीशी असणारे अखंड राष्ट्रवादीची मते ही यंदा फुटली जाणार, म्हणजे अजित पवार गटाचे जे मतदार आहेत ते लंके यांच्यापासून दुरावली जाणार. आणि आता त्यातच जर शिवसैनिकांची मतेही जर कारले यांच्याकडे गेली तर मग लंके यांचे मताधिक्य कमी होते हे तितकंच खरं. पण आता दुसरीकडे खासदार निलेश लंके व राणीताई लंके यांचा देखील संपर्क काही कमी नाही. लंके यांच्या शब्दावर जीवाची रान करणारी जनता त्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं ही फाईट अत्यंत तुल्यबळ होईल हे नक्की. आता दुसरा चेहरा म्हणजे सुजित झावरे पाटील. सुजित झावरे पाटील यांना अजित पवार गटाकडून तिकीट मिळू शकतं अशी चर्चा आहे. जर महाविकास आघाडीत कोणी बंडखोरी केली नाही, सर्वानुमते राणीताई उभ्या राहिल्या तर त्यांच्या विरोधात सुजित झावरे पाटील हे देखील असू शकतात. पारनेर तालुक्याचा विचार जर केला तर आज शेकडो गावात शेकडो विकास कामं त्यांनी केली आहेत. सत्तेत असो किंवा नसो, त्यांनी सर्वच नेत्यांना नम्रतेने हाताशी धरत, प्रसंगी जनतेसाठी नेत्यांचे पाय धरत विकास कामे आणली आहेत. कोट्यवधींची विकास कामे आज त्यांच्या प्रयत्नातून सुरू आहेत. तसेच एक निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. चमकोगिरी न करणारा एक नम्र नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. जलसंवर्धनाच्या बाबतीत त्यांचं काम कौतुकास्पद आहे. पारनेरमध्ये जलसंवर्धनची मुहूर्तमेढ झावरे कुटुंबाने रोवली असं म्हटलं जातं. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक सहानुभूती व आदर असणारा एक मोठा वर्ग आहे. आता राहिला विषय नगर तालुक्याचा, तर येथे त्यांना माजी आमदार शिवाजीराव कर्डिले असतील किंवा विखे पॅटर्न असेल यांची साथ त्यांना मिळू शकते, त्यांच्या बाजूने ते उभे राहू शकतात. त्यामुळे एकीकडे अखंड महाविकास आघाडीची ताकद व स्वतः खासदार लंके यांची यंत्रणा व दुसरीकडे प्लेन चेहरा सुजित झावरे पाटील व महायुतीची ताकद अशी फाईट असेल. त्यामुळे ही फाईट देखील अत्यंत टाईट होईल हे देखील नक्की. आता सध्या महायुतीकडून काशीनाथ दातेसर, विश्वनाथ कोरडे, सुनील थोरात, सुजित झावरे पाटील, प्रशांत गायकवाड आदींची नावे चर्चेत आहेत. त्यामुळे आता तिकीट नेमकं कुणाला मिळतंय याच्यावर पुढील गणित अवलंबून असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.